नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्ती वेतनधारकांसाठी आनंदाची बातमी. आता कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनात 10 ते 50% पर्यंत वाढ. पहा सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून, त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून टाका. सोबतच हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. महापालिका निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शन रकमेत मोठी वाढ करण्यात येणार आहे. तर काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. राज्य शासनाच्या धर्तीवर महापालिकेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आता याचा लाभ दिला जाणार आहे. राज्य शासनाच्या धर्तीवर मुंबई महानगरपालिका कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात येणार आहे. 80 वर्ष व त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्या कर्मचारी तथा कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांच्या कुटुंब निवृत्ती वेतनात सदर योजनेचा लाभ मिळणार आहे. सदरील प्रस्ताव प्रशासकांनी मंजूर केला असून लवकरच याबाबतचे परिपत्रक जाहीर केले जाणार आहे. त्यानंतर याची प्रत्यक्ष अंमलबजावणी केली जाणार असल्याचे बोलले जात आहे. निवृत्त वेतन व कुटुंब निवृत्ती वेतनात वाढ. 1 जानेवारी 2019 मध्ये 80 वर्ष व त्यावरील निवृत्त वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या निवृत्ती वेतन तथा कुटुंब निवृत्ती वेतन मूळ निवृत्ती वेतनात 10 ते 50% पर्यंत वाढ देण्यास मान्यता दिली गेली होती. त्यानंतर 80 वर्षावरील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील निवृत्ती वेतनधारकांना याचा लाभ दिला जात आहे. निवृत्ती वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना ज्या महिन्यात वयाची 80, 85, 90, 95, 100 वर्ष पूर्ण होतील, त्या महिन्यात 1 तारखेपासून त्यांना वाढीव दराने ही वाढ दिली जाणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.